तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण शिकणार आहे मानवी पचन संस्था म्हणजे human digestive system. याचा अर्थ काय? खाल्ल्यापासून पडेपर्यंतचा प्रवास म्हणजे मानवाची पचन संस्था. पचन म्हणजे जे आपण अन्न खातात ते आपल्या शरीराला पचणे, म्हणजे आपण जे जिवंत राहतो, कशामुळे जिवंत राहतो? जे आपण खाल्लेले अन्न आहे त्याच्यातले न्यूट्रिशन्स आपण आपल्या शरीराला वापरण्यासाठी घेतो आणि राहिलेलं जे वेस्ट मटेरियल आणि एक्स्ट्राचे पाणी आहे ते आपण सकाळी टाकून देतो. तर आपण पुढे बघूया human digestive system. तर सुरुवातीला घेऊ मित्रांनो, हा आपला तोंडाचा भाग आहे. हा, आणि या तोंडाच्या भागामध्ये अन्नाचे बारीक बारीक तुकडे करण्यासाठी आपल्या इथे 32 दातांची श्रृंखला दिलेली आहे. हे 32 दात काय करतात? त्या मोठ्या मोठ्या अन्नाच्या तुकड्याचे छोट्या छोट्या अन्नाच्या तुकड्यामध्ये रूपांतर करतात. आणि ज्या वेळेस या दाताचं बारीक तुकड्यामध्ये रूपांतर होत असतं त्याच वेळेस आपल्या ह्या जे लाळ ग्रंथी आहेत त्या दिसायला तुम्हाला, ह्या लाळ ग्रंथी ह्याला आपण काय म्हणतो? लॅरिंग्स आणि फॅरिंग्स. हे काय करतात? टायलिन नावाचा एक घटक लाळेमध्ये मिसळतात आणि लाळ लुब्रिकंटचं काम करते. म्हणजे जे आपण भाकर, भाजी, भात खाल्लेला असतंय त्याला घशातून जठरापर्यंत जाण्यासाठी लाळेचा उपयोग केला जातो. आणि लाळेमध्ये जे टायलिन असते ते complex food to simplex food तयार होण्यासाठी त्याची मदत होते. तर आपण इथं अन्न खाल्लं तेव्हा हे घ्या, ह्याला आपण काय म्हणतात? इसोफॅगस. इसोफॅगस म्हणजे काय असतंय? आपल्या मानवी आतड्या अन्ननलिकेच्या आणि घशाच्या मध्ये झडप असते. झडप कशी असते? अशा साईडची खालच्या डाऊन दिशेला ओपन होते आणि आपला गिळायचं अन्न ज्यावेळेस होतंय त्यावेळेस अपवर्ड डायरेक्शनला ती क्लोज होते. म्हणजे जेणेकरून आपण जर जेवण केलं आणि वाकलो तरी आपल्या पोटातलं अन्न बाहेर पडतं का? नाही. तर त्याचं श्रेय कुणाला जातंय? इसोफॅगसला. तर नेक्स्ट, तर मित्रांनो बघा, हे अन्न ह्या अन्न नलिकेद्वारे कुठे येणार? जठरामध्ये. ते इथं आहे जठर,
झूम करा.
जठरामध्ये आल्याच्या नंतर अन्नाचं जी मेन प्रक्रिया असते घुसळण्याची, जठर काय करतं? आपल्या ह्याच्यातले जे काय म्हणजे त्याला काय म्हणतात बघा, HCl जे ऍसिड्स असतात ते अन्नाला कुजवायचं काम करतात. आणि ज्यावेळेस जठरामध्ये अन्नाचं बारीक बारीक तुकड्यामध्ये ज्यूस मध्ये रूपांतर होतं तर ते ज्यूस आपलं कुठं जात आहे? लहान आतड्यामध्ये.
लहान आतड्यामध्ये. तर लहान आतड्यामध्ये तीन भाग असतात, आध्यांत्र, मध्यांत्र आणि पश्चांत्र, असे तीन भाग असते. तर त्या तिन्ही भागामध्ये पूर्ण इन्ग्रेडियंट ॲब्सॉर्ब करायचं काम हे चाललेलं असतं. आणि त्याच्यानंतर जो काही शरीराने त्या अन्नामधला जो काही उपयोगाचा घटक खेचून घेतलेला असतो आणि उरलेला काय असतो? चोथा. आई पीठ चाळताना वरी चाळणीमध्ये चोथा असते का नाही, तसा उरलेला चोथा आणि जास्तीचं पाणी हे काय करतात? हे मोठ्या आतड्यामध्ये शोषण केले जाते. आणि मोठ्या आतड्यामध्ये शोषण केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण झोपतो किंवा मॉर्निंग कॉलला जातो, त्यावेळेस हे सगळं वेस्ट मटेरियल कुठे येतं? रेक्टम मध्ये. जर रेक्टम मध्ये ज्यावेळेस पूर्णपणे हे मटेरियल स्टोअर होतं, त्याच्यानंतर आपल्याला नॅचरल कॉल येतो आणि ॲनसद्वारे ते आपण बाहेर सोडल्या जातो. तर यालाच काय म्हणतात? Human digestive system. खाल्ल्यापासून टाकेपर्यंतचा प्रवास म्हणजे काय? मानवाची पचन संस्था. तर कळालं मित्रांनो, एकदम सोप्या भाषेत आहे. असंच जर काही तुम्हाला नवनवीन शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. That's all.